आयुष्यामध्ये कुठलंही धाडसी कृत्य करायचं असेल आणि त्या कृत्यामध्ये जर जीवाला धोका असेल तर या पृथ्वीतलावरचा कुठलाही सजीव दोन पावलं पाठीमागे सरकतो. पण आपण आज जे काही धाडसी कृत्य करणार आहोत हे तुम्हाला टायटल आणि थंबनेल पाहून तर समजलंच असेल. तर हे हाय हॅलो नमस्ते, माझं नाव आहे आशिष आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. सायंकाळचे जवळपास पावणे एक झालेत आणि बाहेर खूप सारा पाऊस पडतोय. मला ते खुरहुर असल्यामुळे ती झोपही येत नाहीये, पण आता थोड्या वेळाने मी झोपेल आणि नेहमीप्रमाणे उद्या सकाळी निघताना धावपळ होईल. आपला जो मीटिंग पॉईंट आहे तिथे पोहोचण्याचा टाईम त्यांनी साडेसात दिलेला आहे. karjat शहरामधील भिवपुरी गावात स्थित असलेल्या डिक्सल waterfall ला आपण ही waterfall rappelling करणार आहोत. तर इथून पुण्यापासून जवळपास एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटरचा अंतर मला गाठायचं आहे. तर भेटूयात उद्या सकाळी motovlogger.
सर्वप्रथम थोडी कृतज्ञता व्यक्त करतो मित्रांनो, कारण पाठीमागच्या व्लॉगमध्ये म्हणजे खंडीच्या व्लॉगमध्ये असंच झालं की सुरुवात करायला वेळ मिळाला नाही आणि या व्लॉगमध्ये तर साहजिकच होतं की सुरुवात करायला वेळ मिळणारच नव्हता, कारण की सकाळी साडेचार ते पाच वाजता निघायचं होतं, पण तरीही पावसाच्या जोरामुळे ते निघता आलं नाही. आणि आत्ता आपण आहोत lonavala मध्ये. आज आहे तीन ऑगस्ट शनिवार आणि वातावरण असं काहीसं आहे lonavala मधलं. आता सकाळचे सात वाजलेत आणि आत्ता इथे lonavala च्या मेन चौकामध्ये जे जो टायगर पॉईंटकडे रस्ता जातो त्या चौकमध्ये तरी सध्या पाऊस नाही आहे, पण आता जसं जसं वरती जाईल, घाटात जाईल, तसं तसं पाऊस सुरू होईल असं मला वाटतंय. आणि आपण बोलत असतानाच I hope तुमच्या तुम्हाला लेन्सवरती सुद्धा हे पावसाचे थेंब दिसायला सुरुवात झाली असेल. हलका हलका पाऊस सुरूच आहे. मगाशी पाऊस आला होता त्यामुळे मी कॅमेरा बंद केला आणि आता इथे वातावरण खूप सुंदर झालं आणि हे दाखवण्याची इच्छा झाली, तर त्यामुळे मी इथे रिस्क घेऊन कॅमेरा ऑन करण्याचा एक हिंमत केलेली आहे. आणि पुढचं काहीच दिसत नाहीये, पूर्ण धुकं आहे. जर तुम्हाला कॅमेरा जस्टिस करून दाखवत असेल तर. छान वा छान वातावरण झालंय. सकाळचे ऑलमोस्ट सव्वा सात सातच्या दरम्यान वाजलेले आहेत. ओव्हरटेकही करू शकत नाही. आजची जी ॲक्टिव्हिटी होणार आहे ती adventure ॲक्टिव्हिटी आहे, वॉटर रॅपलिंग, आणि ही मी आयुष्यामध्ये पहिल्यांदाच ट्राय करतोय, तर एक्साइटमेंट आहे. अजूनही तिथं पोहोचलो नाहीये, त्यामुळे असं मनात भीतीचं वातावरण वगैरे तर काही अजून तयार झालेलं नाहीये, पण तिथे गेल्यानंतर सांगता येत नाही, भीती वाटेल, पण ती सर्व लोकं असतात, त्यामुळे मला वाटत नाही की आपल्याला काही असं भीती वगैरे सारखं काही वाटेल म्हणून.
पण मजा येईल आणि थोडंसं थ्रिलिंग आणि थोडंसं ॲडव्हेंचरियसही होईल. सकाळी सकाळी एकदम मस्त वातावरण झालेलं आहे आणि बरीचशी मंडळी ही ब्रिजवरती आणि घाटामध्ये थांबून फोटोशूट वगैरे करत होती. तर मला माझ्या ग्रुपची आठवण झाली, ज्यांच्यासोबत मी राईड करतो. सर्वच माझे भाऊबंद स्वप्नील, निखिल, कार्तिक आणि आपला संपूर्ण ग्रुप. तर ही आपली दुसरी सोलो राईड आहे आणि कायमच त्यांना मी मिस करतो. म्हणजे पहिल्या राईडलाही केलं होतं आणि या राईडलाही करतोय. lonavala क्रॉस करून खंडाळा घाटामार्गे आपण आता karjatला चाललो आहे. तिथे मीटिंग पॉईंट आहे, तर त्या मीटिंग पॉईंटवर सर्वजण भेटणार आहोत आणि तिथून मग आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करण्यात येईल वॉटर रॅपलिंगबद्दल. आणि तिथून मग एका तासाचा ट्रेक करून आपण वरती जाणार आणि वरतून मग आपली वॉटर रॅपलिंगची ॲक्टिव्हिटी सुरू होईल. बरेच जण या जे बायकर्स असतात ते बघा, आता हे पण थोडेसे कन्फ्यूज झालेत. तर इथे आल्यानंतरून बरीचशी लोकं कन्फ्यूज होतात, त्यांना समजत नाही जायचं कुठे. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओसुद्धा थोडासा गाईड करेल. कुणी फोर व्हीलरवाले असतील, टू व्हीलरवाले असतील. आता बघा इकडे बघा, इथे वे टू खोपोली लिहिलं आहे, तर काही काही लोकं इकडून सुद्धा जातात. तर या अशा बऱ्याच चुका, छोट्या छोट्या चुका होतात आणि तिथेच पोलिसांचा चेक नाका आहे. मग काय होतं, रॉंग साईडचा तुमच्यावरती फा फाईन लागतो. हे छान झालं की घाटामध्ये आपल्याला पाऊस लागला नाही, म्हणून संवाद साधता साधता तुम्हाला इथलं चित्रही दाखवता आलं. खुल्या डोळ्यांनी बघताना हे खरंच खूप खूप छान आहे, खूप छान. आता आपण खोपोली क्रॉस करून आपल्या भिवपुरी रोडने आहोत, karjat मार्गाने. तर आपण एक काम करूयात, या गोप्रोची पण बॅटरी लो झालेली आहे आणि जवळपास सात वाजून पंचवीस मिनिटं झालेत. तर आपले जे ग्रुप लीडर आहेत त्यांनाही मी कॉल करतो, कारण की इथून फक्त काहीतरी अठरा किलोमीटर राहिलेलं आहे. तर त्यांना ते मी कळवतो की मला यायला थोडं दहा ते पंधरा मिनिटं वेळ लागेल. तर त्यांनाही फोन करून घेऊयात आणि गोप्रोची आपल्या बॅटरीसुद्धा चेंज करून घेऊयात आणि मग पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला सुरुवात करूयात.
हॅलो, हां सर, आशिष बोलतो आहे. हां, पुण्यावरून ते बाईकने येणार होतो. हां हां सर, मी आता आहे ना इथून पंधरा किलोमीटर लांब पोचतो आहे. हां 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 चालेल, लोकेशन पर्यंत. हो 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 चालेल चालेल, ठीक आहे. हो, ते ते हो लोकेशन आहे ती.
The track was digital itself.
हो हो, बरोबर बरोबर, हो तिथलं आहे काय. हो हो हो, चालेल चालेल, ठीक.
इथे त्यांना किती वेळ लागणार आहे तर जाऊयात आपण.
आपलं त्यांच्यासोबत कॉलवरती बोलणं वगैरे झालेलं आहे आणि तेही अजून तिथे पोचलेले नाही आहेत बहुधा, कारण की ते बोलले की तुम्ही तिथे पोचा, आम्ही पोचतोच आहे. म्हणजे कदाचित आपण आपल्याला दहा पंधरा मिनटं लेट होऊनही आपण तिथे लवकर पोचणार आहोत. आत्ता आपण सध्या karjat मुरबाड रोडला आहोत आणि इथून जे आपलं लोकेशन दिलेलं आहे उन्नती हॉटेलचं ते फक्त चार किलोमीटर राहिलेलं आहे. पोचूयात तिथे लवकरात लवकर. आता मला असं वाटतं motovlog बास करावी आणि आता आपण तिथे भेटूयात लोकेशनवरती.
आत्ता पाठीमागे जे तुम्ही पाहताय तो सर्व आपला waterfall रॅपलिंगचा ग्रुप आहे आणि बराचसा मला पोचता पोचता उशीर झाला. मला वाटलं ही लोकं येणार नाहीत, पण ही लोकं माझ्या आधी होती, तर मला पोचता पोचता उशीर झाला. त्यामुळे <clears throat> तिथे गाडी पार्क वगैरे केली काही गडबडीमध्ये आणि हे माझीच वाट पाहत होते, त्यामुळे इथून लवकर निघावं याकरता ते काही शूट केलं नाही. तर ही एक छोटीशी अपडेट होती आणि आत्ता आपण वरती ट्रेक करणार आहोत. तो दीड ते दोन तासाचा ट्रेक आहे, अडीच ते तीन किलोमीटर मॅक्झिमम त्याचं अंतर असेल. आपले जे ग्रुप लीडर आहेत करण दादा, तर यांनी आपल्याला हे असं इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर आता आपण तो ट्रेक करूयात आणि waterfall पर्यंत पोहोचूयात. ऑलमोस्ट एक किलोमीटरपर्यंत वॉक करून आलेलो आहे आणि अजून जवळपास दीड किलोमीटर जायचं आहे. आता एक तास झाले साधारण आम्ही वॉक करतोय. दादा अजून किती आहे? पाच मिनिट ना?
अजून फक्त पाच मिनिटं.
फक्त पाच मिनटं, फक्त पाच मिनिट. मगाशी तुम्ही बघितलं असेल मित्रांनो की हा सगळ्यात मोठा स्कॅम आहे या फील्डमधला, की फक्त पाच मिनटं, फक्त पाच मिनटं, पाच पाच मिनटं बोलून काही होत नाही. दीड दीड दोन दोन तास हा ट्रेक काही संपत नाही.
फक्त खरोखरच पाच मिनटं राहिलेले आहेत वरती चढण्यासाठी. आवाजावरून समजत असेल किती दमलोय. पाणी नाही, फक्त नाश्ता केला होता. आता वरती पोचूयात आणि डायरेक्ट रॅपलिंगचा व्हिडिओ तुमच्या भेटीस. मित्रांनो, खूप जोराचा पाऊस सुरू झालेला आहे आणि काही तांत्रिक अडचणीमुळे इथे फार ट्रॅफिक जाम झालं आहे, पण मजा येते. लास्ट पाच मिनटं जानलेवा होते. मित्रांनो, पाठीमागच्या क्लिपमध्ये तुम्ही पाहिलं वरती चढून जायचं होतं हा, आणि वरती चढता चढता पायाची खूप वाट लागली आहे. सवय असलेला माणूससुद्धा इथे येऊन गार होतो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले जे लीडर आहेत ते पर्सनली मला हार्नेस घालून द्यायला खूप मदत करतायत, कारण फर्स्ट टाईम ट्रेक असल्यामुळे, फर्स्ट टाईम रॅपलिंगचा एक्सपिरियन्स असल्यामुळे खूप मदत केली.
मी माझा बळी देण्यासाठी रेडी झालेलो आहे.
मित्रांनो, वॉटर रॅपलिंग करून झालेली आहे. हा थरारक अनुभव होता, हा once in a lifetime moment होती आणि मी ती जगलो बाई. आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की एक मुलगा होता आपल्या ग्रुपमध्ये, तो माझी बॅग वगैरे सगळं प्रेमापोटी खाली घेऊन आला आणि मी हरवलो आहे आणि माझ्या ग्रुपपासून मी थोडासा लांब झालो आहे. पण पाठीमागे या दोन रस्ते दिसत आहेत, या दोन रस्त्यामध्ये ते मला कुठे ना कुठेतरी मिळूनच जातील, तर त्यामुळे मला काही एवढी भीती किंवा काळजी नाही आहे. पण तुम्हाला कसा वाटला हा वॉटर रॅपलिंगचा, waterfall रॅपलिंगचा अनुभव? कमेंट करा, कसं वाटलं तुम्हाला?
निघता निघता बरीच संध्याकाळ झाली. ग्रुपला भेटलो, त्यानंतरून त्यांच्यासोबत जेवण केलं. त्या सर्वांना भेटण्याचा माझा पहिला अनुभव होता आणि waterfall रॅपलिंगचाही माझा पहिला अनुभव होता. खूप मजा आली. विचार नव्हता केला की असं काही कधीतरी मी आयुष्यामध्ये करेल आणि ते मी प्रयत्न केला, खूप छान वाटलं. तर सध्या मी पुन्हा एकदा घरी आलेलो आहे. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि त्यांनाही घेऊन तुम्ही डिक्सल वॉटरफॉलला पाहण्यासाठी गेलात तरी चालेल. भेटूयात पुढच्या कुठल्या तरी शहरामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये. तोपर्यंत बाय.